लोकहित मंचच्या वतीने शामरावनगर येथे रस्ता रोको आंदोलन. उघड्यावर पडलेल्या जीवघेण्या गटारीवर त्वरित झाकण बसवा, मनोज भिसे. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक पंधरा व अठरा मध्ये मुख्य रस्त्यावर उघड्यावर पडलेल्या गटारीवर झाकण नसल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्याने स्थानिक नागरिकांच्या मदतीने लोकहित मंचच्या वतीने महापालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केले. लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्या नेतृत्वाखाली शामरावनगरकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर अनेक महापालिका प्रशासनाच्या वतीने कामे सुरू आहेत, परंतु स्थानिक ठेकेदाराकडून कामे तशीच अर्धवट ठेवली जात आहेत. मुख्य रस्त्यावर असणाऱ्या गटारीवर गेल्या सहा महिन्यापासून अद्याप झाकण बसवण्यात आलेले नाही. त्यामुळे त्या ठिकाणी झाकण त्या ठिकाणी वारंवार वाहन चालकांना, शाळकरी मुलांना, वयोवृद्ध लोकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामध्ये पडून एखाद्याचा मृत्यू झाल्यानंतरच महापालिका प्रशासनाला जाग येणार का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी रास्ता रोको आंदोलन केले असून येत्या दोन दिवसात हे काम पूर्ण न झाल्यास महापालिका हद्दीतील सुरू असलेली सर्व विकास कामे बंद पाडू असा इशारा यावेळी दिला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक, नदाफ पेंटर, शाहरुख सहनदी, उमर नाईक, संजय पावसकर, इरफान खाटीक, गणेश थोरवे, सतीश काशीद, मजर मुल्ला, राधाकृष्ण चावला, युनुस जमादार, मलिक बेपारी, अमित कांबळे इत्यादी स्थानिक नागरिक उपस्थित होते.
महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो. महापालिका प्रशासनाचा धिक्कार असो. अरे या महापालिका प्रशासन करायचं.
सांगलीतील हा मुख्य रस्ता म्हणजे शामरावनगर आहे. गेले सहा महिने झाला हा किती मोठा खड्डा पडला आहे. आज आम्ही लोकहित मंचच्या वतीने तर रास्ता रोको आंदोलन केलं आहे की ह्याबाबत कोणतेही महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात. आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की सांगली मिरज महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त शुभम गुप्ता साहेबांना की हा खड्डा तातडीने बुजवा, अन्यथा लोकहित मंचच्या वतीने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रात जे रस्ते चालू आहेत ते सगळे काम आम्ही बंद पडू. येत्या काही दिवसात हा खड्डा जर नाही जर मुजवला, सगळी जी विकास कामं महानगरपालिका क्षेत्रात आहे ते बंद पडण्याचा आम्ही इशारा लोकहित मंचच्या वतीने देतो की वेठीस धरण्याचं काम शामरावनगरमधील नागरिकांना हे प्रशासन करते आणि हे अधिकारी करतात. की कोणतेही अधिकारी या गोष्टीकडं लक्ष देत नाहीत. एखाद्याचा बळी जर गेला की अधिकारी किती निर्लज्जपणे महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे आहे की एखाद्या बळी लहान मुलं जर बळी गेला याला जबाबदार कोण असेल तर महानगरपालिका प्रशासनातील बांधकाम विभाग. आमचा साफ आरोप आहे की लोकहित मंचचा ते जबाबदार पूर्ण आहेत आणि आयुक्तांनी याची तातडीनं दायित्व आयुक्त साहेबांनी घ्यावी आणि हा खड्डा नाही जर मुजवला तर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व जी विकास कामं चालू आहे ते बंद करण्याचा इशारा आम्ही लोकहित मंचावरून देत आहे.